हा हा, दार उघडते. ये ये. तुम्हाला काय करू आता?
काय नको करू, बोलायचं मला. आता किती दिवस झाले तुझ्याशी भेट नाही, काय नाही.
बरं झालं.
जरा आज लवकर आलं तर बोलूया.
हा, बोला.
खायचं काय चालतं आपलं खाय. मी आता रात्री एकला येतो, तू झोपलेली असती.
हा ना. हा, मी झोपलेली आहे.
मग कधी भेट होती का आपली?
नाही होत, नाही होत ना.
मग आज लवकर आलं तर जरा बोलूया, बसूया.
हा हा.
खायचं नंतर बघू. बरं, मग तुझी तब्येत बिब्येत कशी आहे?
बरी आहे, चांगली आहे.
व्यवस्थित आहे ना?
हा.
गोळ्या वेळा चालू आहेत ना?
हा, गोळ्या चालू आहे.
हा, काय असलं तर सांगत जा मला.
हा हा, बरं, सांग ना.
हा, नाही तर मग हा मला सांगायचं, बाबा गोळी संपली, आणून द्या.
हा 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 हा, सांगेन ना.
हा, संपलं. हा, बर.
तुम्ही रात्री उशिरा येतात, मग तुम्हाला अनारसे करून देते मी गरम गरम खायला.
बर.
तुम्ही ही अनारसे खा गरम गरम.
थांब,
आत्ता केले.
आत्ता केले?
हा, आत्ता.
हा ना, गरम खायलाच मिळत नाही मला.
हा, नाही, तुम्ही 1 वाजता येतात मग
हा, माही तुझ्या हातचं असं गरम गरम खायला मिळत नाही.
तुम्ही उशिरा येता ना, मग नाही मिळत खायला.
हा, मग तुझ्या हातचं खायला मिळत, तुझ्या हातचं खायला मिळतं तर आता खाऊ तर.
लवकर आलं तर मिळत. हा
मस्त झाले माही अनारसे, छान केले.
हा हा, खा मग.
तुझ्या हातचं खायला नशीब लागतं, असं गरम कोणाला मिळतं का?
बरं. नाही मिळत.
मग
नाही नाही. तुमची तब्येत कशी आहे?
बरी आहे. मधी मध्ये जरा पोट दुखत होतं, आता बरं आहे.
हा, बरी आहे का?
हा
मग औषध पाणी घ्यायचं ना मग.
हा, घेतलं ना, म्हणून तर राहिलं.
गोळ्या, टॉनिकची बाटली बिटली काय.
हा, तुला पण टॉनिकची बाटली आणली मी, पीत जाते.
हा, बरं. हा, पिन. अनारसे कसे झाले मला सांगितलं नाही.
छान झाले. अहो सांगितलं ना तुला छान झाले म्हणून.
हा हा
गोड आहे, मस्त झाले, गरम गरम तुझ्या हातचं खायला नशीब लागतं बाई, मिळत नाही लवकर.
हा हा
छान झाले. हा, आता मी बाहेर तर खात असतो मस्त, पण ते काय चला चव असते का, कुठलं तेल वापरतात, काय वापरतात.
हा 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 हा, चांगलं ना.
हे आपलं घरचं खायला मिळणं नशीब लागतं जरा.
हा हा हा
घरचंच चांगलं आपलं. बाहेर खातो ना म्हणून माझं ते पोट दुखतं.
हा हा.
कधीचं तेल केलेलं असतं काय. काय काय कामं राहिली माझी, त्याच्यात मी लिहून ठेवलं होतं, मला का नाही सापडत आहे.
ते वार्डन प्रोटोकॉलचं केलं का तुम्ही? हां, टास्क राहिलेला आपला होता आपला तो.
हा
वार्डन प्रोटोकॉल राहिलं, परत त्याची झेल्ली राहिलं होतं.
हा,
हां,
जिल्हे राहिलं ना त्याचं.
मी ते सबमिट केला ॲड्रेस त्याच्यामध्ये.
केला का?
हां.
चालेल. आणि ते उत्तर दोनच पाठवले लागले माझे.
उत्तर टाकले होते मी तुम्हाला आणि लिंक पण टाकली होती.
ते उत्तर टाकले ना, तर काय काय उत्तर रॉंग येतं, इनकरेक्ट दाखवतं.
हां. इनकरेक्ट दाखवतो?
हां.
मी मला परत चेक करावं लागेल एकदा.
परत चेक करते. हां, डिस्कॉर्डला पण टाकतो ना, GM आणि जनरलमध्ये मेसेज टाकतो.
हां हां. हां हां.
काय म्हणते? हॅलो. हां, आता नाही निघावं लागेल का? बरं बरं, निघतो निघतो. चल मग मी येतो, मला फोन आला, निघावं लागेल मला.
कसली भाजी बनवणार तू आता?
वाटाणे बटाट्याची भाजी.
अगं माई, मी ते सारखं सारखं गॅस पुढे घेतो, तू मागं काहून ढकलती? होय का माई, मागं कशाला ढकलती तू गॅस?
अरे ह्याच्यावर ठेवू दे ना मग, माझं काम झालं ना, मागं ढकलते मी.
काय?
ही गॅस.
हां.
हा.
बरं चल, तुझी कसली भाजी करणार तू आता सांग.
वाटाणे बटाट्याची भाजी.
चला आता माई वाटाणे बटाट्याची भाजी करणार आहे. तर माईने आता कढई घेतलेली आहे, तेल टाकलेलं आहे माईने. आता मस्तपैकी वाटाणे बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे बघा आता माई तुम्हाला. माई सुक्की करणार आहे का पातळ करणार तू?
सुकी करणार आहे. हे बघ, जिरे मोहरी.
आता काय काय टाकतं तू? जिरे मोहरी.
हा, हळद. हे बघ.
बरं, माईचे सिक्रेट मसाले बाहेर आलेले आहेत आता.
हा, मिरची टाकली.
कोणती मिरची टाकली?
हिरवी.
हिरवी मिरची कुटून ठेचा टाकलेला आहे माईनी.
हा. हा.
मस्तपैकी टाकलेला आहे. आता काय टाकले माहिती?
आता वाटाणे टाकली.
माईने आता वाटाणे टाकलेले आहेत.
परतून घेते तेलात.
तेलात परतून घेत आहे बाय बघा.
तेलात परतून घेते.
मस्त झाले ग वाटाणे, हिरवेगार वाटाणे आहेत का माई?
हा. हा, आता त्याच्यात हे टाकायचे.
आता माईचे सिक्रेट recipe टाकणार आहे माई.
हे बटाटे कापून घेतले.
हां.
आता करायचे, खालवर करायचे तेलात.
आता ठीक आहे.
हो.
बघा माईने आता बटाटे टाकलेले आहेत.
मी मीठ टाकले का नाही? हे का आता मीठ टाकले. हा.
माईने मीठ टाकलेलं आहे.
खालवर कर.
काय माई?
कोरडी भाजी केली वाटाण्याची.
माईनी कोरडी भाजी करून दाखवलेली बरं का.
ठीक आहे.
वाटाणा बटाट्याची भाजी आणि चपाती लय खूप छान लागती चपाती बरोबर खायला, आहे ना माई?
हा.
मला तर लय आवडती बाबा वाटाणा बटाटे. कोणाकोणाला आवडती वाटाणा बटाट्याची भाजी कमेंटमध्ये सांगा बरं सगळ्यांनी. आणि माईच्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा माईच्या व्हिडिओला. हां,
लाईक करा, आवडली तर हे करा, सरक सरक करा.
सबस्क्राईब करा, आहे ना? माईला बोलता नाही ना माई?
हा ना, तसं नाही बोलते. मला त्यांना चपाती भाजी द्यायची, देऊ दे लवकर, ते जाते निघून.
बरं माई.
हा.
माईने कोथिंबीर निसून ठेवली होती कागदावर, ती टाकलेली आहे आता. मस्त केली का?
हा, मस्तपैकी बटाट्याची भाजी देते त्यांना. हा डबा भरून घेते बटाट्याची भाजी आणि चपाती केली आणि ते निघून गेले का जेवायचं तर.
अगं माई, त्यांना फोन आला, ते निघून गेले मग.
जेवायचं ना त्यांना, आता ते निघून गेले. त्यांना म्हणलं होतं जेवून जा, तर ते गेलेच नाही, तसेच गेले. जेवायचं तर.
जाऊन दे माय, आता त्यांना उशीर झाला, फोन आलता तर गेले मग ते.
बरं
माई तुला ऐकू नाही आलं,
बरं, नसन आलं ऐकू.
मला ते म्हटले की मला उशीर झाला आणि मी चाललो म्हणून.
हा बरं,
मग हा जाताना म्हटले ते, मी येऊ का?
मलाच ऐकू नाही आलं. हा
तुला ऐकायला नाही आलं, तू स्वयंपाकाच्या नादात होती ना.
हा, तिकडे.
जाऊ दे मग आता काय करते.